तर साताऱ्यातील माणखटावसह दुष्काळी भागामध्ये प्रांताधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश लागू केले आहेत. माण तालुक्यातनं जाणाऱ्या ताळी सिंचन योजनेच्या कॅनलमधनं पाणी पुरवठा केला जातो. या कॅनलमधनं नागरिकांनी पाणी चोरू नये म्हणून या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांनी चक्क जमावबंदी लागू केलेली आहे. आपण बघतोय की पाणी चोरू नये म्हणून जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. राहुल तपासे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल, काय अपडेट्स?
सौरभ, खरं तर ही एक धक्कादायक बाब म्हणावी लागणार आहे, कारण की ज्या पाण्यासाठी अक्षरशः लोक वणवण करतायत, डोक्यावरती हंडे घेऊन आपण हा सगळा प्रकार जो माण तालुक्यातील आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला दाखवला. अतिशय वाईट अवस्था असताना एकीकडे पाणी देण्याची प्रशासकीय यंत्रणा कशी कुचकामी आहे हे एका बाजूला दिसत असताना दुसरीकडे मात्र या लोकांनी पाणी चोरू नये कॅनल मधून तसा आदेश जमावबंदीचा ही प्रशासकीय यंत्रणा काढते, ही खरंच लाजीरवाणी गोष्ट म्हणावी लागणार आहे. त्यामध्ये आता आम्हाला पाणी मिळत नाही या पूर्व भागातील लोकांना कॅनल मधून, म्हणून इथल्या महेश करचे या नामक सामाजिक कार्यकर्त्यांना या परिसरामध्ये मधून एक प्रशासकीय यंत्रणेच्या कार्यालयावरती उघडा मोर्चा काढण्याचे आदेश तसा एक निवेदन दिलेलं आहे. यानंतर ही सगळी प्रशासकीय यंत्रणेची ही एक वेगळ्या पद्धतीची या आदेश हा सगळ्यांच्या नाराजीचा सूर म्हणावा लागणार आहे. एकतर तुम्ही पाणी द्या नाहीतर तो आदेश रद्द करा असं एकंदरीत इथल्या लोकांचं म्हणणे आहे. टँकरनं पाणी पुरवठाही केला जात नाही व्यवस्थित, त्यातूनही लोक नाराज आहेत आणि त्यातून जर का लोक संतप्त होऊन जर का धरणातून पाणी पिण्यासाठी चोरणार असतील तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीने आदेश काढणे हे खरं तर अतिशय दुर्दैवाची बाब म्हणावी लागणार आहे. सौरभ.
निश्चितच राहुल यावर लक्ष ठेवून असता त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.